लाडकी बहीण आली धावून, लाडकी बहीण आली धावून. सभेच्या मतदानाचा आज निकाल झाला आणि या हिंगोली विधानसभेमध्ये आमदार तानाजीराव मुटकुळे हे 11,000 मतांनी विजयी झालेले आहेत. लाडकी बहीण आली धावून म्हणून महाविकास आघाडी गेली वाहून. या पद्धतीने लाडक्या बहिणीने खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये जे आमचा महाराष्ट्रात लोकसभेच्या वेळेस 400 पारचा पार नारा होता, ते आज निश्चितच लाडक्या बहिणीने हे 200 पार करून महाराष्ट्रात सिद्ध करून दाखवलं की लाडक्या बहिणीने जर मनावर घेतलं तर महाराष्ट्रातली जनता काहीही करू शकते, लाडकी बहीण काहीही करू शकते. या हिशोबाने आज आपण जर पाहत असलो तर आपण या हिंगोली विधानसभेत आमदार तानाजीराव मुटकुळे यांना निवडून दिलेला आहे आणि आमदार साहेबांनी जे 10 वर्षामध्ये विकास कामं केलेले आहेत, आमचं सेनगाव शहर असेल किंवा हिंगोली शहर असेल, आजूबाजूच्या या ग्रामीण भागामध्ये पण कोटी रुपयाचे कामं साहेबांनी केलेले आहेत आणि निश्चितच त्या कामाचा मोबदला म्हणून या जनतेने आज त्यांना मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे. त्याबद्दल मी जनतेचा आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची झाली, हम तुम्हारे साथ है.
झाला. त्यांना आमदार साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये सेनगाव तालुका असो, हिंगोली तालुका असो, या हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केला. त्याने कोणती जात, धर्म, पंथ काही न बघता सर्वांगीण विकासासाठी धावून गेले आणि हा केलेला विकास त्यांच्या पाठीशी हिंगोली विधानसभेची जनता राहिलेली आहे. त्यांच्यासोबत काम करणारे सर्व कार्यकर्ते, सेनगाव तालुका असो, हिंगोली तालुका असो, सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय तळमळीने, हिरारीने प्रचार यंत्रणा राबवली आणि त्यामुळेच तानाजी मुटकुळे साहेब यांचा विजय झालेला आहे. मुटकुळे साहेब यांना येणाऱ्या आता या मंत्रिमंडळामध्ये निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना संधी देतील आणि मंत्रिमंडळ म्हणून
दोन सन्माननीय कार्यसम्राट आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब हे विक्रमी मताने या ठिकाणी निवडून गेले आहेत. आपण पाहत असाल, खऱ्या अर्थाने गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आदरणीय आमदार साहेब यांनी तळागाळातल्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले आणि या हिंगोली विधानसभेमध्ये विकासाचं सिंचन त्या ठिकाणी पेरलं आणि त्याच अनुषंगाने या जनतेनं ही निवडणूक हाती घेतल्यामुळं साहेबाला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी चुरस नव्हती. साहेब वन मॅन शो या ठिकाणी जनतेनं या ठिकाणी निवडून दिलं आणि त्याबद्दल मी या तमाम या सेनगाव तालुका असेल, हिंगोली विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी मायबापाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.